गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
पेट्रोल पंप परिसरात कुठल्याही ज्वलनशील वस्तूंचा वापर प्रामुख्याने टाळला जातो. पेट्रोल पंपावर ज्वलनशील पदार्थ किंवा मोबाईलवर बोलणे घातक ठरू शकतं. म्हणूनच परतवाडा शहरातील विविध पेट्रोल पंपावर तशा सूचना दिलेल्या असतात. सत्तावीस नोव्हेंबर रोजी परतवाडा शहरातील दुराणी चौक स्थित बन्सल पेट्रोल पंपावर सायंकाळी अचानक एका दुचाकीला आग लागली. बन्सल पेट्रोल पंपावर एक दुचाक दुचाकी चालक आपल्या कुटुंबासह या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी दाखल झाला. या पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांनी दुचाकीत नेहमीप्रमाणे पेट्रोल टाकत असताना अचानक दुचाकीला आग लागली. ही आग पाहताच अनेक पेट्रोल भरणाऱ्या वाहन चालकांमध्ये खळबळ उडाली. मात्र पेट्रोल पंपावर कार्यरत असणारे कर्मचारी प्रवीण बोरेकर यांनी तात्काळ आपल्या समय सूचकतेने अग्निशमन बंबाचा वापर करत ही लागलेली आग आटोक्यात आणली व पेट्रोल पंप बंद केला. आणि त्या क्षणीच झालेली धावपळ पाहता पेट्रोल पंपावरील इतर कर्मचारी भूषण कुळाये, सम्राट चौरसिया आदींनीही तात्काळ ही आग आटोक्यात आणत ग्राहकांना सावध केले. या आगीमुळे मोठा अनर्थ झाला असता. शहरातील अत्यंत व्यस्ततम असणाऱ्या या परिसरात ही आग लागली असती तर अनेकांना त्याची झळ पोचली असती. सानुखानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.
बोला. आम्ही मैं दूध का डब्बा लेके गाड़ी में पेट्रोल भरा रहा था. अचानक में ऐसा हादसा हुआ कि वो पेट्रोल डालते डालते एकदम नोजल में से अंगार निकली, टाकी में से अंगार निकली. बाकी गलती किसकी भी नहीं है, ना कोई बीड़ी आला था वहाँ, ना कोई सिगरेट आला था, ना कोई मोबाइल था. गलती ना बेचारे की भरने वाले की है ना अपनी है. वो अचानक एक हादसा हो गया.
मैं उनको और डायरेक्ट मेरा हाथ आग में चले गया था डायरेक्ट, तो उधर से डायरेक्ट भपका डायरेक्ट आग के आ गए उसमें अंदर. मैंने डायरेक्ट नोजल रख दिया. अभी बाद में प्रवीण भाऊ आया तो उसने सिलेंडर डाल के आग बड़ा कम कर दिया उसकी वाली, बाद में शांत हो गया.
प्रवीण भाऊ कोण? एकदम अचानक ते उभा आली गाडी आली, त्याने पेट्रोल टाकला असं एकदम अंगार निघाल त्यातून गाडीतून. हा, नाही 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 काही मोबाईल नाही कोणाचा, काही नाही, काही नाही, काहीच नाही.
नाही येले फोन ते डायरेक्ट गाडी घेऊन आले लोटत लोटत. येले विचारलं मैंने बोला सौ का होना की पचास का होना तुम्हारे को, ते बोले सौ का डाल बोले द्यायचा.
अंगार लग गई ना अभी. अच्छा, हमसे मेची तर टाकी में से अंगार निकल रही ना और टाकी में से अंगार.